सोडिले सर्व घरदार, त्यागला सुखी संसार, तो तुरुंग ते उपवास, सोसला किती वनवास. कुणी फासावरती चढले, ते देशासाठी लढले. झगडली झुंजली जनता, मग स्वतंत्र झाली माता. हिमशिखरी ध्वज फडफडले, ते देशासाठी लढले. हा राष्ट्रध्वज साक्षीला, करू आपण वंदन याला. जयगीत गाऊया आपुले, ते देशासाठी लढले.
वा, झकास.
पाखरे तशी आम्ही मुले देवा तुझे, सुंदर वेलीची सुंदर ही फुले, तशी आम्ही मुले देवा तू.
एकदा चिंबू चिंबू होते.
देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सुंदरी चांदण्या, चंद्र हा सुंदर वेलीची.
डिंग डिंग डिंगोरी, ढिंग ढिंग डिंगोरी, गर गर फिरली, चक्कर येऊन पडली. ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव धावली, येऊन पडली. गवत खायला बाग.
बरं, हीच कविता परत एकदा बोल.
डिंगोरी गर गर, डिंग डिंग डिंगोरी, डिंग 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 येऊन पडली. ट्रिंग ट्रिंग.
फुलपाखरूंच्या दुनियात फुलपाखरू दंग, आलू टिपके फुलांचे रंग. फुलपाखरू बसते, खुशकन असते, फुलांचे रंग पंखांवर पसते. निळसर जांभळे टिपके छान, सोनेरी रंगाची सुंदर कमाल.
त्यांना पाहून रागाने आपले
सुंदर प्रकाश सूर्य देतो, सुंदर चांदण्या, चंद्रा सुंदर. तुझे डिंग डिंग डिंगोरी, ढिंग ढिंग डिंगोरी, गर गर फिरली, चक्कर येऊन पडली. ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव.
बालाची थेंब खेळली
नाही. हिरवीचा ससोबा तुरु तुरु धावला, गवत खायाला बागेत पळाला.
माझ्या शाळेचे नाव राजीव शाळा विले. ती पडली तडम तडत तडम, कौलामध्ये ठेमट पोरे तडम तडत तडम तड थडम. नाचू वाढूया. इकडे झाडे जिकडे झाडे, जिकडे त्याची फुले, तिकडे फले, जिकडे फले, जिकडे तिकडे फलेच फले. पोर डोंगरावर बालली, तिच्या कानामध्ये डुल अन चांदीचा मोहर, तिच्या गळ्यामध्ये गलसर.
अख्ख्या रानात पांगली पोर डोंगरा.
इयत्ता तिसरी. माझ्या शाळेचं नाव लाजीब शाळा विले. झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया, इकडे झाडे तिकडे झाडे, इकडे तिकडे झाडे झाडे, इकडे फुले तिकडे फुले, झाडे वाढवूया, झाडी जंगल करूया.
धरतीची आम्ही लेकर, शेतावर जाऊया, सांगाती गाऊया, शेतावर जाऊया, सांगाती गाऊया. राणी म्हणे गाती कशी राणी पाणी केली वरिष्ठ आधार फलात यावेळी सोन्याची काम नाकवल नाकवल खाली पडे अंगात, खाली पडे वावेळी सोन्याची.
साखर नाही जरी धरतीची आम्ही लेकर भाग्यवान. इयत्ता चौथी. माझे देवान धरतीची आम्ही लेकर, शेतावर जाऊया, सांगाती गावान धरतीची आम्ही लेकर, मेहनत जमिनीवरी के.
मुक्त्या तुझी वाणी, समदार तयाचे पाणी, नवशक्ती मानवा आणि तेजा वचनाचे झाले दीनाना.
माझे नाव सारा समीर चौटे, इयत्ता चौथी. धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर, शेतावर जाऊया, सांगाती गाऊया, आम्ही लेकर
भाग्यवान धरती, मेहनत जिमनीवरी केली सेवा आजाला फळ देत.
जवान धरतीची आम्ही लेकर, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, शेतावर जाऊया सांगाती गाऊया. राणीवनी गाती जशी रान पाखर, राणीवनी गाती जशी रान पाखर.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, शेतावर जाऊया.
शाळेचे नाव राजीव शाळा विले. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, शेतावर जाऊया सांगाती गाऊया. राजीवनी गा मेहनत जिमनीवरी केली वरी लेकर, मेहनत जिमनीवरी केली वरी सबरी, मेहनत जिमनीवरी केली वरी सबरी. आजाल फल आबाळाचे निले बाप. नागपाजा नागपाजा खाली पडा म्याल काय, खाली पडा त्या वेळी सोन्या तुझे काम.
इयत्ता दुसरी, शाळेचे नाव राजीव शाळा विले. किती सुंदर प्रकाश, सुंदर ही चांदण्या, चंद्र सुंदर चांदणे साजी सुंदरी झाले पाखरे, तशी आम्ही मुले देवा तुझे. सुंदर वेलीची सुंदर ही फुले, तशी आम्ही मुले देवा तू. फुलपाखरूंच्या दुनियात फुलपाखरू दंग, आलू टिपते फुलांचे रंग, फुलपाखरू बसते खुशकन असते, फुलांचे रंग पंखांवर पासते, निळसर जांभळे टिपके छान, सोनेरी रंगाची सुंदर कमाल.